नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी परत आलो आहे आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना या ठिकाणी. मित्रांनो, अ, खास ऑफर म्हणजे मित्रांनो, सध्या मान्सून धमाका ऑफर आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसने काढलेली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी खूप ट्रॅक्टरचा नवीन स्टॉक आलो झालं आहे मित्रांनो. अ, इथे किंमत जी मित्रांनो कमी कमी आपल्याकडे दीड लाख रुपयापासून ते जवळपास साडेपाच लाख रुपयापर्यंत या ठिकाणी सेकंड हँडमध्ये ट्रॅक्टर्स अवेलेबल झालेले आहेत. आणि सध्या कोणकोणते मॉडेल अवेलेबल आहेत ते आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओ घेणार. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, हा आहे सोनालिका सातशे पंचेचाळीस, महिंद्रा यो पाचशे पंच्याहत्तर डी आय, महिंद्रा चारशे सत चारशे पंच्याहत्तर, मॅसी फर्ग्युसन दोनशे एक्केचाळीस डी I, Massey Ferguson नऊ हजार, हा दोनशे एक्केचाळीस मॅसीचाच आहे. स्वराज सातशे बेचाळीस एफ ई दोन हजार सतराचा मॉडेल आहे हा. हा दोन हजार तेराचा आहे फार्माटॅक. हा स्वराज सातशे बेचाळीस. ही सर्व ट्रॅक्टर या ठिकाणी विक्रीसाठी ठेवण्यात आले मित्रांनो, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला अगोदर रेट सांगून दिलेले आहेत की या ठिकाणी तुम्हाला दीड लाख रुपयापासून ते साडेपाच लाख रुपयापर्यंत या ठिकाणी सेकंड हँड ट्रॅक्टर भेटून जातात. त्यासाठी तुम्हाला इथे व्हिजिट करायची शोरूमला. हा दोन हजार तेराचा आहे मॅसी फर्ग्युसन. हा महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर दोन हजार दहाचा मॉडेल आहे. हा पण दोन हजार दहाचा आहे टर्बो. हा दोन हजार चौदाचा स्वराज आठशे चौतीस, हा दोन हजार चौदाचाच आहे स्वराज सातशे चौवेचाळीस एफ ई. हा मिनी ट्रॅक्टर सातशे सतरा, जे की याचा वापर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, बाग बगीच्यामध्ये होतो आहे. हा स्वराज सातशे पस्तीस एक्स टी दोन हजार सतराचा मॉडेल आहे. तुम्ही ट्रॅक्टरची कंडिशन बघू शकता. हा दोन हजार सातचा मॉडेल आहे फार्माटॅक. हा सोनालिका सातशे पंचेचाळीस. हा पण जॉईन डिअर पन्नास पंचेचाळीस डी दोन हजार सोळाचा मॉडेल आहे हा. इकडे अजून बरेच सारे मॉडेल आहे. इकडे हा स्वराज सातशे पस्तीस दोन हजार सोळाचा मॉडेल. त्यानंतर हा सोनालिका, परत इकडे महिंद्रा, हा महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर दोन हजार चौदाचा मॉडेल. खूप असा नवीन स्टॉक आल्यावर झाला आहे सध्या. शेतकऱ्यांसाठी खास मान्सून धमाका ऑफर आहे, म्हणजे ट्रॅक्टरवरती डिस्काउंट पण आहे. आणि मित्रांनो, ट्रॅक्टरवर फायनान्स सुविधा देखील अवेलेबल आहे. तुमच्या सिबिलनुसार या ठिकाणी तुम्हाला त्याच्यावरती कर्ज देण्यात येतं. हा सोनालिका दोन हजार चौदाचा मॉडेल आहे. हा स्वराज सातशे पस्तीस दोन हजार सोळाचा मॉडेल. ट्रॅक्टर अगदी गुड कंडिशनमध्ये आहे. हा मित्रांनो, हे तर या सर्व ट्रॅक्टरांचे कागदपत्र मला सगळे भेटून जातील व्यवस्थित. आपलं ठिकाण आहे जे मित्रांनो राजूर रोड जालना या ठिकाणी आहे.
हे इथे वेगवेगळे मॉडेल्स. दोन हजार एकोणीसचा महिंद्रा चारशे पंच्याहत्तर डी आय, सोळा सातशे चौवेचाळीस दोन हजार एकोणीसचा महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर, हा स्वराज सातशे चौवेचाळीस एफ ई. इकडे परत सोनालिका. आणखीन पुढं बरेच सारे मॉडेल आहे मित्रांनो. खूप असे या ठिकाणी नवीन मॉडेल अवेलेबल झाले आहेत आणि तुम्हाला फायनान्सच्या सुविधा देखील आपल्या इथे अवेलेबल आहे. हे बघा मित्रांनो, इकडे नक्कीच एक गाडी आता लोड होऊन चालली नंदुरबारसाठी. याच्यामध्ये दोन म्हणजे बाहेरचे पण पण आपण या ठिकाणी ट्रॅक्टर्स देतोय. हा महिंद्रा पाचशे पंच्याण्णव, हा जॉईंडर पन्नास पंचेचाळीस डी दोन हजार सतराचा मॉडेल आहे. हे वेगवेगळे मॉडेल्स तिथे अवेलेबल झालेले आहे. स्वराज सातशे चौवेचाळीस, पॉवर ट्रॅक, आयशर छप्पन साठ, इथं आपला अर्जुन पाचशे पंचावन्न डी आय, हा स्वराज आठशे त्रेचाळीस, हा मिनी ऑर्चर्ड, हा दोन हजार बावीसचा आहे सातशे चौवेचाळीस एक्स टी, हा दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे स्वराज सातशे चौवेचाळीस. हा इकडे आठशे पंचावन्न स्वराज दोन हजार अठराचा मॉडेल आहे. एम एस सी फर्ग्युसन खूप जुनी ट्रॅक्टर आहे, दोन हजार सहाचा मॉडेल आहे. हा सोनालिका सातशे पंचेचाळीस. इकडे असे बरेच सारे ट्रॅक्टर्स अवेलेबल आहे मित्रांनो. ह्या दोन हजार तीनचं हे ट्रॅक्टरांचे रेट खूप कमी आहेत. ह्या एक सव्वा लाख रुपयापर्यंत भेटून जातात ते. हा इकडे सातशे स्वराज सातशे पस्तीस दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे. हे बघू शकता. हे तुम्हाला मित्रांनो व्हिजिट करायची आपल्या पार्वती ॲग्रोसर्व्हिस जालना एक मित्रांनो. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक व शेअर करा मित्रांनो. चला भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.